नमस्कार, मी उमेश भेरे. आपण पाहतात अग्रलेख. भिवंडी मतदारसंघात कोणीतरी कोणाचा तरी हस्ते कोणत्याही प्रकारे करेक्ट कार्यक्रम करणार असल्याच्या चर्चा जोरात चालू आहेत. करेक्ट कार्यक्रम करणार हा डायलॉग राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांचा. उदाहरण उपमुख्यमंत्री दुसरे अजित पवार यांचे. होणार कोणाच्या हस्ते तर उपमुख्यमंत्री पहिले देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते. आणि असे बोललंय कोण तर भाजप उमेदवार कपिल पाटील. पण कार्यक्रम नेमका कोणाचा होणार तर कार्यक्रम हा मुरबाड विधानसभा क्षेत्राचे आमदार किसन कथोरे यांचा होणार. या वाक्यात जेवढा गुंता आहे तेवढा गुंता या नेते मंडळीने भिवंडी मतदारसंघात करून ठेवला आहे. सामान्य माणसाच्या मेंदूला मतदान प्रक्रिया संपल्यानंतर तरी आराम मिळावा या हेतूने आम्ही निवडणुकीत चालवलेली 50 लेखांची लेखमालिका थोडे दिवस थांबवली होती. पण नेते मंडळींचा अश्वमेध उधळण्याच्या नावाने सैरवैर झाली आहे. 4 जूनची वाट पाहायला काहीच हरकत नव्हती. पण आता निवडणूक प्रक्रिया तर झाली आहे. 5 वर्षे कोणाला कोणाशी देणं घेणं नाही. जिंकले तर सम्राट, पराभूत झाले तरी 7 पिढ्या खातील इतकी संपत्ती प्रत्येक उमेदवाराकडे आहे. 4 जूनची वाट बघत बसले आणि पराभूत झाले तर कार्यकर्त्यांमध्ये एकाएकी कसे जायचे या भीतीने वातावरण निर्मिती चालू आहे. पराभूत झालो तर वरिष्ठांना उत्तर द्यायला काहीतरी साधन हवंय. कार्यकर्त्यांनाही बोलायला कारणे हवेत. आणि जिंकून आले तर इतक्या विरोधकांना विरोधात जाऊन सुद्धा धूळ चारून लोळवल्याचा अभिमान वाटेल. 56 इंच छाती फुगवून राष्ट्रीय राजकारणात मोठ्या नेत्यांच्यात सामील व्हायचंय. प्रसंगी केंद्रात कॅबिनेट मंत्रीपद हे स्वप्न उराशी बाळगून कपिल पाटील आहेत. केंद्रीय राज्यमंत्री असलेल्या माणसाने ही स्वप्न बाळगलीच पाहिजेत. बाळ्यामामा म्हात्रे नुकतेच अवकाळी पावसाने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या गावात जाऊन मदत करून आले. अशी मदत करताना त्यांना पहिल्यांदाच उघडपणे पाहिलंय. त्यांनी शेतकऱ्यांच्या गावात जाऊन मदत करून आले, पण याआधी गुप्तदान सातत्याने ते करत आले असं त्यांचे समर्थक म्हणतायत. गरीबाला मदत केल्याने फळ त्यांना बाळ्यामामाने मिळणारच आहे. तिसरे स्पर्धेतील अपक्ष उमेदवार निलेश सांबरे हे सुद्धा निवडणूक संपल्यानंतर पहिल्या दिवसापासूनच कामाला लागलेत. बाळ्यामामा यांनी कपिल पाटील यांच्या पायाखालची वाळू सरकली असं म्हटलंय, तर निलेश सांबरे यांनी आपण 6 लाख मतं मिळून विजय होऊ असं म्हटलंय. त्यांचा आत्मविश्वासाने अनेक अंदाज पोल यांचा पुनर्विचार करायला लावले. प्रत्येकाकडे विजयाची किल्ली आहे, ती त्यांनी कशी पिळायची यावर विजय अवलंबून आहे. आता करेक्ट कार्यक्रमाचे लाभार्थी कोण, किसन कथोरे की कपिल पाटील? भाजप उमेदवार कपिल पाटील यांनी अप्रत्यक्षपणे नाव न घेता आमदार किसन कथोरे यांचा करेक्ट कार्यक्रम करणार असल्याचे म्हटलंय. देवेंद्र फडणवीस हे अजितदादा पवार यांचा करेक्ट कार्यक्रम करतात तसा किसन कथोरे यांचा करणार आहेत. या विधानातून अनेक प्रश्न उभे राहिलेत. देवेंद्र फडणवीस यांनी 2-3 वेळा मतदारसंघात येऊन किसन कथोरे यांची स्वतः गॅरंटी घेतली होती. असे असताना किसन कथोरे यांनी विरोधात का बरं काम केलं असेल या प्रश्नांना शंका निर्माण होते की भाजपच्याच नेत्यांनी किसन कथोरे यांच्या हस्ते कपिल पाटील यांचा करेक्ट कार्यक्रम तर केला नाही ना?
कारण मुख्यमंत्री दर्जाचे मोठमोठे नेते भाजपसमोर लोटांगण घालत असताना किसन कथोरे फडणवीसांचा शब्द पाडायची इतकी हिंमत कोणाच्या जीवावर करतात? काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे नेते फडणवीस यांच्यासमोर लोटांगण घालत असताना त्यांच्यात सामील झाले. एकनाथ शिंदे आणि अजित पवार पक्ष फोडून उगाच गेले नाहीत. पूर्ण देशात भाजपची दहशत आहे. असं असताना किसन कथोरे आणि प्रवाहाच्या दिशेने जाऊन देवेंद्र फडणवीसांच्या शब्दाला बारवी धरणात बुडून उघडपणे चुकीचं ठरवतात कसे? तेही अनेक वर्ष आमदार राहिलेत. केंद्रीय स्वायत्त यंत्रणा अजूनही सक्रिय आहेत हे किसन कथोरे कसे विसरले असतील? आमदार किसन कथोरे यांच्या मनात नेमकं काय होतं? त्यांनी निलेश सांबरे यांची मशिनी चालवली आणि बाळ्यामामा यांची तुतारी चालवली. पूर्वाश्रमीचे शरद पवार यांचे समर्थक असलेले किसन कथोरे यांनी फक्त निलेश सांबरे यांना खासदार करण्यासाठी काम केले नाही, तर कपिल पाटील यांना पाडण्यासाठी ते दिवस रात्र उघड काम करत होते. आपण पक्षाशी कोणतीही गद्दारी केली नाही असे कथोरे यांनी माध्यमांना सांगितले. 4 जून नंतर या कार्यक्रमाचे खरे सूत्रधार कळू शकतात, पण त्यांनी कपिल पाटील यांचा कार्यक्रम केला आहे हे मात्र निश्चित. सर्वच तिन्ही उमेदवारांनी 2 लाख मतांनी विजय होऊ असा दावा केला आहे, पण खरा विजय हा जनतेचाच होणार आहे. भाजपच्या कपिल पाटील यांनी 8-10 दिवसापासून अचानक दंड ठोपटले. मुरबाडमध्ये जाऊन त्यांनी किसन कथोरे यांचा करेक्ट कार्यक्रम करणार असल्याची गर्जनाच केली. याबरोबर आपण कसे जिंकून येऊ हे प्रत्येक विधानसभा मतदारसंघाची आकडेवारी काढून त्यांनी सांगितलंय. आकडेवारीच्या खेळात यंदा खूप गडबड आहे. भल्या भल्यांचे अंदाज 4 तारखेला चुकणार आहेत. निलेश सांबरे पूर्ण आत्मविश्वासाने 6.5 लाख मतं मिळवतील असे सांगत आहेत. बाळ्यामामांचेही कार्यकर्ते 2 लाखांनी विजय होऊ असे सांगतायत. नेमका विजय कोणाचा होईल हे मात्र सांगता येत नाही. तिन्ही उमेदवार 2 लाखांनी निवडून आले तर पराभूत कोण होणार? जनता. भिवंडी मतदारसंघाचे अनेक ओपिनियन पोल हे निलेश सांबरे आणि बाळ्यामामा यांच्या बाजूने आहेत. कपिल पाटील यांचा स्वतःचा पोल त्यांच्या बाजूने आहे. मतदाराला या सगळ्या मंडळीने इतकं गोंधळात ठेवलंय की काही मतदार मतदान कक्षात जाईपर्यंत कुठं बोट टेकू या विवंचनेत होते, कारण त्यांच्या खिशात तीनही कडून पैसे गेले होते. काही मतदारांना पोलिंग एजंटने सगळे पैसे खाल्ल्याने एकाही उमेदवाराचे पैसे पोचले नाहीत. तर काही मतदारांच्या आधीच ठरलं होतं, पैसे कुणाचेही घ्या, ते घेणार, पण मतदान मात्र करायचं तिथंच करायचंय. काही मतदार अडाणी अशिक्षित तर होते, काही वृद्ध गोंधळलेले होते. त्यांनी कोणाला मत द्यायचंय आपल्याला सांगितलं गेलंय, तो उमेदवार नक्की कोण हे समजून न आल्याने कुठेही बोट टेकून आले. तर काही कार्यकर्ते आणि पदाधिकारी 18 तारखेपर्यंत एकाचे तळवे चाटत होते, 19 तारखेला दुसऱ्याच्या सतरंजा उचलत होते, पण 20 तारखेला मतदान करताना मात्र तिसऱ्यालाच करून गेले. यालाच म्हणतात पैसा बोलताय. त्यामुळे जर कपिल पाटील निवडून आले तर ते उद्या केंद्रात कॅबिनेट मंत्री सुद्धा होतील. बाळ्यामामा असो वा निलेश सांबरे असो, याचा नेमका अंदाज कोणी लावू शकत नाही, स्वतः ब्रह्मदेव सुद्धा लावू शकत नाही.